हॅलो, मी मेघा तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर व्हिडिओ बऱ्याच दिवसांनी येतोय, कारण कारणच तशी आहेत, तर मी ती सांगणारच आहे पुढे की नक्की काय आहे. आणि व्हिडिओचं थंबनेल पाहून तर तुम्हाला समजलंच असेल की हा व्हिडिओ कोणत्या ना कोणत्या तरी एका नवीन प्रवासाची सुरुवातीचाच हा व्हिडिओ आहे. तर इतके दिवस व्हिडिओ न येण्याचं कारणही मी तुम्हाला सांगणार आहे आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला जसजसं व्हिडिओ पुढे जाईल तसं तसं तुम्हाला सगळं समजेल की एक्झॅक्टली काय हा सगळा प्रकार आहे. तर प्लीज व्हिडिओ स्किप करू नका, कारण व्हिडिओच्या शेवटी मला खूप महत्त्वाची अनाऊन्समेंट तुमच्या सगळ्यांशी शेअर करायची आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला करूया सुरुवात. कसं आहे मैत्रिणींनो, तुम्हाला आठवतं आहे का की शाळेत असताना तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडायचं अभ्यासाव्यतिरिक्त? अभ्यास तर फार कमीच जणांना आवडत असेल, पण तरीसुद्धा कोणत्या कलेमध्ये तुम्ही निपुण होतात आठवतं आहे का तुम्हाला? आणि आठवत जरी असलं ना तरी पण आत्ता आपण काय म्हणतो, अरे ते तर खूप वर्ष झाली त्या गोष्टीला, ते सोडून मला खूप वर्ष झाली, आता मला हे शक्य आहे का? कारण लग्न झाल्यावर, मुलं झाल्यावर आपल्या प्रायोरिटी बदलत असतात. तर त्या प्रायोरिटी तर बदलतातच, पण त्याच्याबरोबर ना आपणही कळत नकळत बदलत जातो आणि आपल्याला जी गोष्ट आवडते ती आपण आपसुकच मागे टाकतो. पण एका सर्टन एजमध्ये आल्यानंतर ना त्या गोष्टीचा आपल्याला पश्चाताप होतो की आपण हे सगळं का नाही परत चालू केलं. तर असाच काहीसा हा व्हिडिओ आहे जो कदाचित तुमच्यासाठी I opening पण असू शकेल आणि माझ्या या माध्यमातून जर तुम्हाला काही नवीन रिस्टार्ट करायची इच्छा झाली तर खरंच मला खूप आनंद होईल.
म्हणजे विकत घेतलं वाटतं.
हो असेल. तर फायनली मी डोंबिवलीला आले. तुम्ही माझ्या मागे बघाल कंचन ड्रेसवाल्याच्या इथे. तर ते कशासाठी आले तर ते पण आपण बघूया. तर चला. तर हे दुकान आहे डोंबिवली ईस्ट राजाजी पथ इथे असलेलं कांचन ड्रेसवाला. ह्याच्या ह्या ह्यांच्याकडे सगळं काय म्हणतात ना, सगळ्या dance चे, सगळ्या नाटकाचे, सगळ्याचे कपडे रेंटल बेसिसवर मिळतात. तर मी अशाच एका कामासाठी आले होते. तर इतकं सुंदर त्यांचं शॉप होतं, त्या ताई पण इतक्या छान कोऑपरेटिव्ह होत्या. आणि तुम्हाला मी एक एक गोष्टी दाखवते आणि व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी मी सांगते की हे सगळं काय आहे, मी इथे कशासाठी आले होते. तर तुम्ही आधी हे सगळं पाहून घ्या. खूप छान त्यांचे त्यांच्याकडे फेटे किंवा कथकचे ड्रेसेस, भरतनाट्यमचे ड्रेसेस किंवा आपल्याला लागणाऱ्या घागरा चोली खूप छान छान होता. त्यांचा सेटअप खूप छान होता आणि प्रत्येक ड्रेसची क्वालिटी इतकी सुंदर होती ना की काय करा, काय घ्यावं आणि काय नाही हे सगळं खरंच असं वाटत होतं. आणि या ताई पण एवढ्या म्हणजे समजून घेणाऱ्या होत्या. मी तर बदलापूरवरनं आले होते, फोनवरतीच आमच्या सगळ्या गोष्टी झाल्या होत्या, पण तरीसुद्धा त्यांनी खूप छान मला गाईड केलं. आणि हे असे छोटे छोटे मुलींचे कथकचे ड्रेसेस किंवा हे सगळंच घ्यायला मी इथे आले होते. आणि माझ्यासाठी पण मी एक ड्रेस रेंटने घेतलेला. तर सगळं मी तुम्हाला सांगेन की हे सगळं का, का काय प्रकार आहे. मी एक एक ड्रेस ट्राय करून पाहत होते, कारण माझ्या हाईटच्या पण मुली होत्या, तर त्यांना तो कसा दिसेल. आणि त्या ताईंनी खूप समजून सगळे दुपट्टे, सगळे घागरे, सगळ्या ज्वेलरीज अगदी खूप छान पद्धतीने मला समजवून आणि सगळं व्यवस्थित करून दिलं. आणि अर्थात हे दुकान खूप छानच आहे. डोंबिवली परिसरामध्ये जे कोणी राहत असतील, ज्यांना रेंटने ड्रेसेस हवेत, तर त्यांनी ह्या दुकानाला नक्की व्हिजिट करा. खूप सुंदर दुकान आहे, खूप छान त्यांच्याकडे व्हरायटी ऑफ ड्रेसेस आहेत. तर आता फायनली मी माझा ड्रेस बघायला घेतला, पण माझ्या साईजचा ड्रेस मिळत नव्हता, त्यामुळे खूप मोठा ड्रेस मला मिळाला आहे. आता बघूया ते कसं मॅनेज होतं आहे. पण मी थोडासा तो ट्राय पण करून बघितला. त्या ताई म्हणाल्या तुम्ही ट्राय करून बघा इथे आलायत तर, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की एक्झॅक्टली कसा असतो. ड्रेसेसबरोबर त्यांच्याकडे ज्वेलरीज पण होत्या. प्रत्येक पर ड्रेसबरोबर त्यांनी कंबरपट्टा, ज्वेल आणि एक छोटं गळ्यातलं, मोठं गळ्यातलं, कानातलं असं सगळं त्यांनी दिलं होतं. आणि खूप मस्तच त्यांच्या प्रत्येक गोष्टीची क्वालिटी होती. आणि विशेष म्हणजे आम्ही बदलापूरवरनं आलो होतो, त्यामुळे त्यांनी एवढं आम्हाला छान कॉपरेट केलं, कारण कोणतेच ड्रेसवाले ना असे फोनवरनं ऑर्डर नाही घेत, पण त्या ताईंनी आम्हाला खूप कॉपरेट केलं. फायनली हे सगळं चेक करून आम्ही बिलिंगला वगैरे गेलो. एक पाच एक ड्रेस घेतले आणि आम्ही दुकानातनं बाहेर पडलो. कारण डोंबिवलीला होतो त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी जुन्या आठवत होत्या, कारण पूर्वी आम्ही डोंबिवलीत राहत होतो लहान असताना, त्यामुळे छान वाटत होतं एकदम एकंदर फिरायला जुन्या गोष्टींमध्ये. तर मैत्रिणींनो, आतापर्यंत तुम्ही पाहिलं की आम्ही डोंबिवलीला गेलो होतो कंचन ड्रेसवाल्यांकडे. तिकडनं आम्ही ड्रेसेस परचेस केले, परचेस नाही रेंटने घेतले. तर हा सगळा घाट कशासाठी असा विचार मनात आला असेल नाही का? तर जसं थंबनेल आहे की एका नवीन प्रवासाची सुरुवात आहे, तर तीच एक छोटी अनाऊन्समेंट मला तुमच्याशी करायची आहे. कसं असतं, लहान असताना, शाळेत असताना आपण खूप साऱ्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व्ह असतो, अभ्यासामध्ये, काही आपले छंद असतात त्याच्यामध्ये, खूप गोष्टी असतात की आपण असं विचार करतो नाही आपण आपल्याला करिअर ह्या ह्याच्यात परस्यू करायचं आहे, ह्या गोष्टीमध्ये आपण आपलं करिअर करायचं आहे. पण डेस्टिनी काही वेगळी असते, गोष्टी वेगळ्या होतात आणि आपलं पॅशन, आपली hobby ही आपली मागेच राहून जाते. तर माझ्या बाबतीत काय झालं हे मी तुम्हाला सांगते. लहानपणापासनं मी एक डान्सर होते होते म्हणजे अजूनही आहे, पण लहानपणापासून मला dance ची खूप आवड होती. छोट्या मोठ्या कार्यक्रमांमध्ये, गणपती उत्सव असायचे त्याच्यामध्ये ग्रुप dance मध्ये मी भाग घ्यायचे. आणि असं करत करत एक वयाच्या तेरा चौदाव्या वर्षी मी प्रोफेशनल dance शिकायला सु सुरुवात केली. शास्त्रीय नृत्य कथकमध्ये मी शिकायला सुरुवात केली. डोंबिवलीला ज्योती शिधाये ताईंकडे मी सुरुवातीला क्लासेस चालू केले. पहिल्या तीन परीक्षा मी त्यांच्याकडेच दिल्या आणि त्यानंतर शिक्षणासाठी मला पुण्याला जावं लागलं. आणि त्यावेळेला मी जिथे राहत होते तिथे आजूबाजूला कथकचे क्लासेस नव्हते, त्यामुळे ते तीन वर्ष कथक नाही करता आलं. नंतर मग जॉब, त्यानंतर लग्न, त्यानंतर संसाराची जबाबदारी, मुला मुलीची जबाबदारी, त्यानंतर मुलीचं करिअर, मुलीचे छंद जोपासण्यामध्ये सगळा वेळ गेला.
आणि खूप मनात एक कोपऱ्यामध्ये ना एक खंत राहून जायची की अरे dance परस्यू करायला हवा होता, निदान आपण जे कथ्थक शिकतोय त्याच्यात आपण निपुण व्हायला हवं होतं, विशारद व्हायला हवं होतं. पण ह्या वयात मला जमेल का, माझे हातपाय मला साथ देतील का, इथपासनं विचार करण्यामध्ये मी माझ्या वयाची एवढी वर्ष घालवली. आणि एकदा सहज असंच बसलेली असताना माझ्या मुलीला आणि मिस्टरांना म्हणाले की एका गोष्टीची आत्तापर्यंत जे काही आयुष्यामध्ये चांगले वाईट दिवस आले त्याचा कधीच रिग्रेट नाही केलं, पण एका गोष्टीचा रिग्रेट नेहमीच राहील, एक खंत राहील की मी dance माझा कंप्लीट नाही करू शकले, परफॉर्मन्सेस नाही करू शकले, dance मी परस्यू नाही करू शकले. पण ह्या dance परस्यू करण्यासाठी मी एक जन्म नक्की घेईन. लोक मोक्ष मागतात, पण दोन गोष्टींसाठी मला पुन्हा जन्म घ्यायला आवडेल. एक म्हणजे महादेवांची भक्ती बालपणापासून करेन आणि दुसरं म्हणजे मी माझा dance परस्यू करेन, डान्समध्ये करिअर करेन. माझी मुलगी म्हणाली मग ह्याच्यासाठी दुसरा जन्म कशाला पाहिजे, अजून कुठे वेळ गेली आहे, कर चालू परत. मी म्हटलं चल ग, आता मला शक्य नाही आहे. मिस्टर पण म्हणाले का शक्य नाही आहे, इतके वया म्हणजे एवढे वयस्कर लोक शिकतात, तुला का शक्य नाही आहे, आणि तू तर ऑलरेडी तीन परीक्षा दिलेल्या आहेत. हिम्मत करून गायत्री ताईंना फोन केला. बदलापूरमध्ये त्या कथ्थक गुरु आहेत, खूप छान शिकवतात त्या, आणि त्यांना भेटले आणि त्यांनी ॲक्च्युली जो कॉन्फिडन्स माझ्यामध्ये दाखवला ना की अरे तू तर करू शकतेस, एवढं काय त्याच्यामध्ये, कर, काही होत नाही, चालू कर. मी सुद्धा दहा वर्षानंतर चालू केलेलं आहे आणि कथ्थक परत सुरुवात केली आहे मी. चौथ्या परीक्षेला बसायचं आहे, पण त्याआधी वर्षभर तरी ताई म्हणाल्या एक ते तीन परीक्षेची आपण उजळणी करू, तुला तयार करू, मग चौथ्या परीक्षेला तू बस. म्हटलं ठीक आहे. माझा नियमित क्लास चालू झाला आणि अगदी पंधरा दिवसाच्या आतच मला एक अशी न्यूज मिळाली की श्री श्री रविशंकरजी, ज्यांची मी दोन हजार दोन पासून फॉलोअर आहे, पण संसाराच्या रगाडगाड्यात ते मागे पडलं होतं, कनेक्शन तुटलं होतं, तर आज ते गुरुजी उल्हासनगरला येत आहेत उल्हास उत्सवमध्ये आणि एक हजार आठ क्लासिकल डान्सर्सचा परफॉर्मन्स त्यांच्या पुढे होणार आहे. आणि ही संधी मला अगदी समोरनं चालून आली. सुरुवातीला मी ताईंना म्हटलं की मला जमणार नाही कदाचित, एवढ्या वर्षाचा माझा गॅप आहे. ताई म्हणाल्या काय नाही, जमेल, तू शिकलेली आहेस, तुला येईल करायला. आणि एवढ्या जवळजवळ सोळा सतरा वर्षाच्या ब्रेक नंतर माझा पहिला परफॉर्मन्स होतोय, तो सुद्धा माझे गुरुजी श्री श्री रविशंकरजी त्यांच्यासमोर, आणि ते सुद्धा माझे आराध्य दैवत शिवभजनवर. म्हणजे किती अमृत योग जुळून आलाय, मला इतका आनंद झालाय ना काय विचारू नका. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे आता हा तर एकोणीस तारखेचा व्हिडिओ आहे, वीस तारखेचा परफॉर्मन्स आहे गुरुजींसमोर उल्हासनगरला.
तर त्याच्यामध्ये त्या एक हजार डान्सरपैकी मी सुद्धा आहे. किती दिसेन किती नाही दिसणार हा माझ्यासाठी मॅटरच नाही करत, पण त्या इतक्या मोठ्या महानृत्य सेवेचा भाग मला बनायला मिळतंय हेच माझ्यासाठी खूप मोठी संधी आहे. तर त्याचीच तयारी आहे आणि हीच अनाऊन्समेंट मला तुमच्यासोबत करायची होती की मी माझा dance गेल्या सतरा वर्षानंतर मी पुन्हा परस्यू करते आहे. मी माझं कथ्थक परत चालू केलेलं आहे. माहीत नाही अजून किती पुढे मी जाईन, माहीत नाही मी चौथी परीक्षा पाचवी सहावी सातवी विशारद होईन की नाही, पण एक मात्र ठरवलंय, एक पाऊल मी उचललंय. आता पुढचं सगळं महादेव बघून ज घेतील, माझे परमेश्वर बघून घेतील. त्यामुळे मी या गोष्टीचा विचार करत नाहीये. एक पाऊल फक्त टाकायचं, पुढचं पाऊल टाकायची शक्ती आपल्याला त्या अज्ञात शक्तीकडनंच मिळते. तर ही न्यूज मला तुमच्याशी मनापासून शेअर करायची होती. आणि व्हिडिओ लेट लेट म्हणजे ऑलमोस्ट येतच नाहीये, ह्याचसाठी येत नाहीये कारण एवढ्या वर्षानंतर मी कथ्थक चालू केलंय ना, त्याचा आनंद म्हणा किंवा मी त्या धुंदीतच आहे की मी पुन्हा dance करते, मला स्वतःला आनंद होतोय स्वतःला नाचताना पाहून. खरंच मैत्रिणींनो, अजून अजिबात वेळ गेलेली नाहीये. तुमचा जो काही छंद आहे ना तो तुम्ही खरंच जोपासा, कारण आपण घरातलं काम करतो, आपल्या मुलांसाठी करतो, नवऱ्यासाठी करतो, संसारासाठी करतो, पण हा जो एक छंद आहे ना हा आपण फक्त आपल्यासाठी करतो आणि तो करत असताना ना आपण फक्त आपण राहतो, आपल्याला जगाचा विसर पडतो. हे मी माझ्या अनुभवावरनं सांगते. त्यामुळे खरंच कोणाला dance ची आवड असेल, कोणाला गाण्याची आवड असेल, कोणाला पेंटिंगची आवड असेल, कोणाला क्राफ्टची आवड असेल, तुम्ही कोणतीही आवड पण ती जोपासा. स्वतःचं म्हणजे वय वाढतंय आपलं हळूहळू, आज तीस चाळीस पन्नास साठ होणार आहे, शरीराने वाढतोय पण मनाने तरुण राहायचं असेल ना तर आपण छंद जोपासले पाहिजेत. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि खरंच जर तुम्ही असं काही चालू करणार असाल, आणि खरं सांगते मैत्रिणींनो, एक गोष्ट सांगते, एक पाऊल उचला, पुढचं पाऊल, मन भाव तुमचा शुद्ध असेल ना, मनापासून इच्छा असेल ना, एक पाऊल तुम्ही टाका, पुढचं पाऊल उचलण्याची शक्ती परमेश्वर तुम्हाला देईल. हे मी माझा शब्द आहे, हे मी गॅरंटीने सांगते, मी माझ्या एक्सपिरियन्सवरनं सांगते. तर जास्त आता मी काही बोलत नाही. तर चला, हा व्हिडिओ कसा वाटला, माझ्या गोष्टी काही पटल्यात का तुम्हाला, आणि जर ह्याच्यामध्ये यामुळे तुमच्या आयुष्यात काही बदल होत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. महानृत्य सेवा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर पुढचा पण व्हिडिओ नक्की बघा. तर चला भेटूया महानृत्य सेवेमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा, निरोगी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप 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 खुश राहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.